हाय, गुड मॉर्निंग. काय चाललंय? तर आजचा हा ब्लॉग आहे रविवारचा. रविवारचा म्हणजे अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे ह्या दिवशी पौर्णिमा आहे. मग आम्ही देवाला जायचं ठरवलेलं होतं, कारण आम्ही श्रावण महिन्यात हे गेलेलोच नाही आहे बाळूमामाला, आडीमलयाला हे. त्यामुळे आम्ही आज जायचं ठरवलेलं. सुट्टी होती, पौर्णिमा पण होती म्हणून मग आम्ही चाललेलो. हे काय येणार नव्हते, कारण ते बाहेरगावी कामासाठी जाणार होते. मग आम्ही इथं पहिल्यांदा आडीमल्लयाला आलेलो आहे बघा. मग नंतर इथं आम्ही देवासाठी नारळ हे घेतलं. हा आडीमल्लयाचं देवस्थान आहे, मल्लिकार्जुन असं. इथं पण महादेवाचं स्थान आहे. कोण गेलं असेल, कुणाला माहिती आहे का? हे बघा महादेवाचं मंदिर. नंतर मग आत गेलो, नमस्कार केला. गर्दी काही जास्त नव्हती, श्रावणात भरपूर इथे गर्दी असते मग तिसऱ्या सोमवारी. मग आम्ही पाठीमागं देवीचं पण दर्शन घेतलं. इथं कुंडली पण का काढून देतात. मग आम मला तर काही माहीतच नव्हतं, मी तर पहिल्यांदाच गेलते, त्यामुळे सगळ्यांनी दर्शन घेतलं. हा देवाचा बाहेरचा एरिया आहे बघा, एकदम मस्त आणि शांत देवस्थान आहे हे बघा. हे इथं मग आम्ही प्रसाद घेतला, शिऱ्याचा प्रसाद होता. इथे भावपूर्ण ह्यांच्या महाराजांच्या हे क कन्नड इथं इथे होतं, त्यामुळे काय आम्हाला काही जास्त माहिती नाही, पहिल्यांदा चालतो आम्ही. हे देवाचं शिखर आहे. तिथं आम्ही शिऱ्याचा प्रसाद घेऊन ताटं धुवून बिन ठेवली. ती सोय छान होती प्रसादाची, शिरा पण छान होता. हा देवाच्या बाहेरचा परिसर आहे, झाडं बिडं. आणि इथं एक दत्ताचं मंदिर आहे, खाली आहे, पूर्ण उतरून जायला लागतं. त्यामुळे मग आमचा विचार चाललेला जायचं का नाही, जायचं का नाही करत मग आम्ही जायला निघालेलो. हे मंदिर पूर्ण खाली असं होतं आणि वातावरण तर इतकं छान गार होतं आणि बारीक बारीक असा पाऊस येत होता. मग आम्ही चाललेलो. जायचा रस्ता पण असा अगदी छोटा बारीक होता. बघा हे मंदिर दिसतंय, पण असं जाताना खूप लांब वाटत होतं हे मंदिर आणि दिसताना तर असं एकदम जवळ दिसत होतं. हे बघा असं एवढं. आणि निम्म्यातून त्या मंदिराला पायऱ्या होत्या, पण त्या पायऱ्या पण एवढ्या खड्या होत्या की खूपच असं मंदिर पूर्ण असं उभा खडाच असं उतरून जायचं होतं. मग आम्ही धरून धरूनच पायऱ्यावरून पण गेलो. हे बघा खाली आल्यानंतर हे असं मंदिर आहे. इथे मंदिराचं काम पण चालू आहे. मला वाटतं रोपवेची पण थोड्या दिवसांनी इथे व्यवस्था होईल. दत्ताचं मंदिर आहे. जास्त काही गर्दी नव्हती, थोडीफार अशी गर्दी होती. बघा हे आम्ही मग आत गेलो, इथे पण दर्शन घेतलं दत्ताचं. पौर्णिमा होतं त्यामुळे मग हे बघा थोडीशी गर्दी होती आणि बारीक बारीक पाऊस एवढा छोटा होता, पण तिथलं एकदम सगळं ओलं ओलं होऊन गेलं. असं डोंगराच्या ठिकाणी असं धुकं पण जास्तच असतं. जरा पाऊस आला की सगळं असं ओलं ओलं होऊन गेलं. बघा हे दत्त मंदिर आहे. हा तिथला बाहेरचा परिसर. बारीक असा पाऊस यायला लागलेला.
फरशी पूर्ण ओली झालेली होती. मग नंतर तिथंच साईडला एक छोटंसं ध्यान करायचं म्हणजे काहीतरी उपासना महाराज तिथं गादी होती महाराजांची बहुतेक. तिथं काहीतरी आठवड्याला नाहीतर असं रोज उपासना असेल तिथं. बघा, ही रोपवेची अशी व्यवस्था चालू आहे. वरनं असं खालचं सौंदर्य खूप छान दिसत होतं डोंगरातून. हा बघा, ही इथं गादी आहे. इथं आम्ही तिथं विचारलं त्या लोकांना, मला वाटतं तिथं ध्यान करत असतील काहीतरी आठवड्याला उपासना असेल दत्ताची. चढताना तर पूर्ण आमचं असं हे हे झालं होतं, जीव मेटाकुटीला आलता. मग नंतर कसं बसं चढलो. वर आल्यावर चिंचेचं झाड होतं, तिथं आम्ही चिंचा जरा काढल्या. मग नंतर आम्ही आलो इथं आप्पाची वाडीला. आप्पाच्या वाडीला इथं हाल सिद्धनाथ म्हणून देव आहे, त्यांनी जिवंत समाधीच घेतलेली आहे. हे ह्यांना बाळूमामाचं भक्त आहेत असं भक्त असं मानलं जातं. आम्ही दर्शन घेतलं. खूप छान मंदिर आहे हे पण, शांत असं हालसिद्धनाथ प्रसन्न. यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे असं म्हणतात. मग तिथं आंबीलचा प्रसाद होता. मग तिथं आम्ही घेतले. तिथं फुलपात्र होती, ते फुलपात्रानं घेऊन प्यायची आणि फुलपात्र नंतर आणि धुवून ठेवायचं. आम्ही फुलपात्राने पिऊन बाटली पण भरून घरी आणलेली. नंतर मग आम्ही चाललेलो मेतक्याला. जाताना मग नदी आलती. ही मेतक्यातलं सत्याई देवीचं मंदिर आता नवीन झालेलं आहे. ही बाळूमामांची बायको सत्याई देवी ते मंदिर आहे. आम्ही तिथं गेलो पहिल्यांदा. मंदिर बघा छान बांधलेलं आहे. वर असं कोरीव बांधकाम केलेलं आहे. मेंढ्या हे असं बाळूमामा राखायला लागलेलं हे चित्र, असं इकडे बसायला असं छान मंदिर केलेलं आहे हे पण. हे बघा, मग आम्ही आत चाललो. नंतर आत गेल्यानंतर मग मी जरा थोडंसं असं बाहेरून शूट घ्यायला लागलेली. हे बघा, खांबासाठी लोक दर्शन घ्यायला लागले. तिथं पण एक खांब आहे, तिथं लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. मग नंतर आत गेल्यावर कडेने बारा मारुती होते. ते बारा मारुतींचे वेगवेगळं नावे होते. ते आम्ही बघत वाचत असं चाललेलो होतो, दर्शन घ्यायला लागलेलं. असं असं छोटी छोटी मंदिरं, त्या मंदिराच्या आतूनच असे कडेने दगडात अशी कोरीव कोरलेली आहेत बघा. अशा प्रकारे ही मंदिरं आहेत. नंतर मग आम्ही इथं बाहेर आहे, इकडच्या साईडला बाळूमामाचं मंदिर आहे. बघा, हे मेंढ्यांचं पण हे आहे बाळूमामांच्या मध्ये गणपती आहे आणि इकडे सत्याई देवीचं. तिथं काय जास्त शूट घ्यायचं नव्हतं, त्यामुळे मी घेतलेलं नाही आहे. आणि त्याच्या गणपतीच्या समोर बरोबर महादेवाचं मंदिर आहे. आणि हे साईडला दत्ताचं मंदिर, तिथं उंबराचं झाड आहे आणि तिथं ते पैसे उभा केल्यावर आपल्या मनातली इच्छा मागायची आणि तिथं पैसे उभे राहिले तर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होतात असं मानतात. तिथं आम्ही थोडा वेळ ते के करून बघितलं. मग नंतर आम्ही मेन स्थान आणि मेतक्याला आलेलो आहे. तिथं पण जास्त काय शूट घ्यायचं नव्हतं. ही मामांची गादी, मी जरा शूट घ्यायला लागली तर शिट्टी वाजली, मग मी बंदच केलं. मग नंतर आम्ही दर्शन घेऊन छान बाहेर आलो. इथं बाहेर शेतात माकडं होती.
खूप जास्त माकडं होती, आम्हाला भीती पण वाटायला लागलेली. नंतर मग आम्ही आलो बाळूमामाला. बाळूमामाच्या इथं यायला आम्हाला चार वाजलेले, चार साडेचार वाजलेले. इथं पण पौर्णिमा होती, त्यामुळं गर्दी होती आणि ग्रहण पण लागणार होतं त्या संध्याकाळी, त्यामुळे सहा साडेसहाला बाळूमामाची आरती होती. नंतर आम्ही लाईनमध्ये उभा राहूनच बाळूमामाचं दर्शन घेतलं. इथं पहिल्यांदा जाताना दत्ताचं मंदिर आहे, हे बघा हे. तिथून मग आत गेल्यावर बाळूमामाचं मंदिर आहे. आतलं काय दर्शन घ्यायला हे नव्हतं, मग आम्ही इकडून दर्शन घेऊन बाहेर पडलो. इथं बघा बाहेरचा गाभारा आहे मंदिराचा. इथं काय मग सगळ्यांचं फोटो घ्या, शूट घ्या चालूच होतं. हे बाहेर आतलं बाळूमामाचं मंदिर खूप छान आहे आणि हे गारगोटीसारखं असं पांढरं शुभ्र असं मंदिर आहे. बघा ऊन डोक्यावर आलं आमच्या. आणि इथं पण हे झाड आहे ना, इथं पण असं भंडारा लावून पैसे चिटकवतात व आपली मनातली इच्छा पूर्ण होत असेल तर तिथं पैसे चिकटतात. मग नंतर आम्ही दर्शन घेतलं, नाश्ता केला आणि परतीच्या प्रवासाला निघालेलो. आम्हाला पाच साडेपाच वाजलेले तिथून निघायला. खूप कंटाळा आला दिवसभर फिरून फिरून. आणि संध्याकाळचा व्ह्यू खूप छान होता. कसा वाटला ब्लॉग? बाय.